नमस्कार मित्रांनो, ग्रामविकास विभागाने नुकतेच पत्र काढलेले आहे. जिल्हा परिषद कर्मचारी जे पदवीधर शिक्षक आहेत त्यांच्या वेतनश्रेणीमध्ये सुधारित वेतनश्रेणी लागू करण्याबाबत. त्यासाठी त्यांना S13 रुपये 35,400 ते 1,12,400 अशा प्रकारची वेतनश्रेणी लागू होणार आहे. प्रस्तुत संवर्गाला सहाव्या वेतन आयोगातील असुधारित वेतनश्रेणी समकक्ष सुधारित वेतनश्रेणी सातव्या वेतन आयोगामध्ये मंजूर केली आहे. महाराष्ट्र शासनातील सर्व कर्मचाऱ्यांची सातव्या वेतन आयोगाची वेतन निश्चिती ही महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन नियम 2019मधील विहित तरतुदीनुसार करण्यात येते. तथापि संघटनेने सादर केलेल्या उदाहरणावरून काही प्रसंगी सहाय्यक शिक्षक यांचे वेतन दिनांक 1/1/2016 रोजी S13मध्ये आणि सहाय्यक शिक्षक पदावरून पदवीधर शिक्षक म्हणून नियुक्त झालेल्या पदवीधर शिक्षकांचे वेतन S14 या वेतन श्रेणीत निश्चित करताना सहाय्यक शिक्षकापेक्षा पदवीधर शिक्षकांचे दिनांक 1/1/2016 रोजीचे मूळ वेतन कमी होत असल्याचे निदर्शनास येते. अशा प्रसंगी पदवीधर शिक्षकांचे मूळ वेतन दिनांक 1/1/2016 रोजी कमी होत असल्यास महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित नियम 2019मधील नियम 7(1) अ(1) अन्वये त्याच वेतन श्रेणीतील पुढील टप्प्यावर निश्चित करण्याची शिफारस करण्यात येत आहे. तसेच काही प्रसंगी सहाय्यक शिक्षक यांची दिनांक 1/1/2016 नंतर पदवीधर शिक्षक म्हणून नियुक्ती झाल्यास दिनांक 1/1/2016 पूर्वी पदवीधर शिक्षक म्हणून नियुक्ती झालेल्या पदवीधर शिक्षकांपेक्षा S14 या वेतन श्रेणीत वेतन निश्चित करताना जास्त वेतन निश्चित होत असल्याचे निदर्शनास येते. अशा प्रसंगी महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन नियम 2019 नियम 7मधील टीप 5 प्रमाणे त्यांच्या कनिष्ठ कर्मचाऱ्यांच्या वेतनापेक्षा कमी वेतनावर निश्चित होत असेल तर त्या बाबतीत त्यांचे वेतन कनिष्ठ कर्मचाऱ्यांच्या वेतनापर्यंत वाढवण्यात येईल. या तरतुदीनुसार वेतन निश्चिती करण्याची शिफारस करण्यात येत आहे. उपरोक्त दोन्हीही प्रसंगी प्रत्येकाला वरीलप्रमाणे वेतनश्रेणी लागू करण्याची शिफारस संघटनेने केली होती आणि ह्या सर्व सदर शिफारशी यांचा शासनाने स्वीकार करण्यात आलेला आहे. म्हणजे वेतनातील त्रुटी जी पदवीधर शिक्षक आहे त्यांच्या जी होती ती आता दूर होणार असून त्यांना S13च्या ऐवजी S14 ही वेतनश्रेणी लागणार आहे. धन्यवाद.